विटा पोलिसांनी केले दोन अट्टल मोटरसायकल चोरटे गजाड पावणे चार लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त विटासह आटपाडी कडेगाव कासेगाव सातारा शहर तळबीड हातकलंगले पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे दहा गुन्हे उघडकीस आणून दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांना गजाड करण्यात विटा पोलिसांना यश आले प्रीतम सदाशिव शिंदे वैवर्ष एकवीस राहणार पारे तालुका खानापूर जिल्हा सांगली आणि बादल अब्दुल पिरजाते वर्ष अडतीस राहणार परवेमळा विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या एकूण दहा मोटरसायकल जप्त केल्या आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली याबाबत पिटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की घुमटमाळ परिसरातून एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल चोरून नेल्याची फिर्याद किशोर बाळासो यादव यांनी दिली होती त्यामुळे या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडकरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व महेश संगपाळ यांना सुळेवाडी गावच्या हद्दीत खानापूर रोड येथे एक युवक चोरीची मोटारसायकलवरून फिरत असल्याची टीप मिळाली होती त्यानुसार तातडीने गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे यास ताब्यात घेतलं त्याच्याकडील मोटरसायकलबाबत कसून चौकशी केली असता त्याने मोटरसायकल ही घुमटमाळ विटा येथून चोरी केली असल्याची कबुली दिली त्यामुळे त्यास मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याखाली अटक केली पोलीस कोठडीमध्ये त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली तसेच तो चोरी केलेल्या बद्दल अब्दुल पिरजादे यास विक्री करीत असल्याचंही सांगितलं एकूण सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त केल्या आहेत अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या खबर गावाकडची चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद नमस्कार सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप भुगेसर अपर पोलीस अधीक्षक माननीय जितू मॅडम विटा उप विभागाचे पोलीस अधिकारी माननीय विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे कोणी तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनी त्याबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या काल रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार गस्त करीत असताना त्यांना सुळेगाव गावच्या हद्दीमध्ये हेड कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश महेश सपकाळ यांना त्यांच्या बातमीदाराबाबत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे मिळाल्या बातमीच्या अनुषंगाने अमलदारांनी सदर ठिकाणी सापार रचून प्रीतम सदाशिव शिंदे या इसमाला तिथं पकडण्यात आलेला आहे पारेगावचा राहणारा इसम आहे त्याच्याकडं तिथं विचारल्यानंतर सखोल चौकशी केली त्यांनी गुरुआोटची उत्तरं दिली त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही घुमटमारी येथून त्यानं चोरण्याची कबुल दिली त्यानंतर सदर बोन्या मध्ये त्याला अटक करण्यात आली त्याची कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं अशाच प्रकारच्या एकूण दहा गाड्या चोरीच्या के चोरी केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या या सर्व चोरून तो विटा बर्वेमाला येथील बादल अब्दुल बिरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले जप्त केलेल्या आहेत त्यामध्ये चार गुन्ह्यातील गाड्या मिळून आलेल्या आहेत आटपाडी पोलिशन मधून एक चोरीला गेलेली गाडी ती तळबीड पोलिशन सातारा जिल्हा तिथील एक गाडी आहे सातारा शहर पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे कडेगाव पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे हातकरंगले पोलिशन जिल्हा कोल्हापूरच्या हातीतली एक गाडी आणि कासेगाव पोलिसांच्या हाती अशा एकूण दहा गाड्या आम्ही पुरीच्या हस्तगत केलेल्या आहेत तीन लाख पंच्याऐंशी हजाराचा हा था टोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरिता प्रकटीकरण पथकाच्या सर्व अंमलदारांनी यामध्ये कौशल्यपुढे तपास केलेला आहे अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येत आहेत का याबाबत या पुढील तपास चालू आहे जय हिंद